आता आपल्यासोबत शिवसेनेचे अ, उमेदवार भरत गोगावले आता आपल्या सोबत आहेत. त्यांनी जवळजवळ चौदाराची लीड या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. शेठ, काय सांगाल, चौदाराचे लीड आपण पार केलेले आहेत, किती मताने तुम्ही निव- निवडून येऊ शकता?
आमचं चाळीसचं टार्गेट आहे, पाहूया आता कितीपर्यंत जातोय तो, परंतु विजय हा निश्चित झालेला आहे. आणि मी धन्यवाद देईल माझ्या मतदार बांधवांना, माझ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, महायुतीच्या सगळ्यांना, माझ्या कुटुंबियांना, ज्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि आज तो विजय त्यांनी खेचून आणला.
महाविकास आघाडी पन्नासचा आकडा सुद्धा गाठत नाही, तर काय सांगाल?
त्यातून मी काय पाहिलं नाही, मी आता आतमध्ये आहे. पण महायुतीने केलेलं काम, लाडकी बहीण, लेक लाडली लखपती, महिलांना अर्ध तिकीट, मुलींचं मोफत शिक्षण, एक रुपयात पीक विमा योजना, शेतकऱ्यांना आत्ता येत असलेले पैसे, अशा अनेक योजना आणि प्रचंड विकास कामं या जोरावरती आम्ही निवडून येतो.
तर हे होते भरत शेठ गोगावले आणि यांनी चाळीस हजार पार अ, विजयाने अ, मताच्या फरकाने विजय मिळवतील असं या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेलं आहे. स्वराज लाईव्हसाठी तुकाराम सावंत, महाड, रायगड.